नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. पाहूया पहिला प्रश्न कोणाचा आहे. अर्चना अरण कल्ले, पुणे. नमस्कार सर, माझा प्रश्न असा आहे की आता माझे सासू सासरे हयात नाही. मी नुकतीच पुणे येथे माझ्या स्वतःच्या घरी आली आहे. माझे मोठे दीर जाऊबाई बीडमध्ये राहतात, तर घड तिथे घालतात, पण आम्हाला कामानिमित्त जाणे होत नाही. तर मी माझ्या घरी घड घातले तर चालेल का? हो, नक्की करू शकता. कारण आता काय झालं आहे, आपण सगळेच काही वेळेअभावी आपण गौरी गणपतीला किंवा नवरात्राला गावाकडे जाऊ शकतो अशी कंडिशन पूर्वीसारखी राहिलेली नाही आहे. प्रत्येकजण बिझी झाला आहे. कारण काय होतं, नवरा बायको नोकरी करतात, मुलांचे शाळा कॉलेज चालू आहेत, यामुळे हे तुम्ही नक्की करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. लक्ष्मी जोशी, नमस्कार सर, स्वतःचे घर होण्यासाठी उपाय सांगावे. तुम्ही हे इच्छापूर्ती मी तुम्हाला मनी बॉक्स देतोय. हा मनी बॉक्स तुम्ही ऑफिसमधून मागवा. हा आपल्याला पैशासाठी आणि मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी. याची प्रोसेस काय आहे, म्हणजे हा नुसता घेऊन काही नाही ठोकळा आहे, पण याचा वापर इच्छापूर्तीसाठी आणि मनी अट्रॅक्शनसाठी कसा काय करायचा हे सगळी माहिती तुम्हाला वास्तू तथा ऑफिसमधून मिळेल. आणि घराच्या आपल्याला जी आपली इच्छा आहे त्यासाठी गणेशाची उपासना करणं ही जास्त फायदेशीर ठरते. गणपतीची उपासना करा आणि हे मूनस्टोन ब्रेसलेट वापरा. हे मनातील इच्छा पूर्ण होणे आणि आपल्याला मनातील जे काही गुड व्हायब्रेशन्स म्हणजे गुड फिलिंग चालू ठेवणे यासाठी अतिशय बेस्ट आहे. यानंतर प्रीती भंगाळे, नाही अनिल भोसले सर नमस्कार, आपले खूप खूप आभार, छान मार्गदर्शन मिळते आपल्याकडून. माझा प्रश्न असा आहे की आमच्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यात टॉयलेट आहे, उपाय सांगा. लक्षात घ्या, नैऋत्य दिशेत जर टॉयलेट असेल तर कुठला उपाय करू नका, तो वास्तुदोष आहे. पण पहिल्यांदा मला वास्तू व्हिजिट किंवा प्लॅन कन्सल्टन्सी करून बघू की घराच्या कोणत्या कोपऱ्यात नक्की आहे. साऊथ वेस्ट तुम्ही सांगताय ती योग्य आहे का हे आपण पाहू. पण तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी घरामध्ये निर्माण व्हावी सध्या, यासाठी हे स्पेशल जो हिना फ्लेवरचा आम्ही स्प्रे आणलेला आहे हा तुम्ही नक्कीच वापरा. हा आपल्याला एक बेस्ट एअर फ्रेशनर म्हणून आहे. शाही हिना हा फ्लेवर घरामध्ये वापरा. हा तुम्ही कुठले जरा कोणत्या कोपऱ्यामध्ये निगेटिव्हिटी वाटत असेल तर स्प्रे करा, थोडे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स यांनी नक्की वा वाढतात, त्याचा इफेक्ट चांगला आहे. त्याचबरोबर घराच्या मेन दरवाजावरती हे हँगिंग करा, डोअर हँगिंग हा अतिशय महत्त्वाचा आहे. ती काळी बाहुली कोहळा लावण्यापेक्षा हे खूप भारी, किती छान दिसते, कोणाला काही कळत पण नाही कशासाठी लावलेलं आहे. डेकोरेटिव्ह पीस पण काम करतो भरपूर. यानंतरनं पुढचा प्रश्न आहे प्रीती भेंगाळे, नमस्कार सर, माझ्या मिस्टरांनी शोपीस म्हणून घरात तलवार ठेवायला आणली, कोणत्या दिशेला लावावी? वास्तुशास्त्रानुसार तलवार ठेवल्याने काही प्रॉब्लेम येतो का? आग्नेय कोपऱ्यात लावली तर चालेल का?
कृपया घरामध्ये ढाली, तलवारी, भाले, बंदुका लावणे योग्य नाही. ती युद्धाची शस्त्रे आहेत, शस्त्रगारातच ठेवावी. पूर्वी का ठेवली जायची? दरोडेखोरांची, चोरांची, शत्रूची भीती होती हो. आता काय, एक दरवाजा लावला, खाली वॉचमन असतो, सी सी टी व्ही असतो, कशाला तलवार घरात पाहिजे? नका ठेवू. तुम्ही काय करा, फक्त ती कपाटात बंद करून ठेवा. जेव्हा दसऱ्याला आपण शस्त्रांचं पूजन करतो तेव्हाच काढा. हा माझा सल्ला आहे. पुढे अमे तळवेकर, नागपूर. सर, आमच्या रिडेव्हलपमेंटचा प्ला प्लॅट आहे. आमच्याकडे देवघर ठेवायला मोकळी जागा नाही, म्हणून देवघर हॉलच्या ईशान्य केलं तर चालेल का? वास्तुपुरुष घराच्या आग्नेय कोपऱ्यात की स्वयंपाकघराच्या कोपऱ्यात? लक्षात घ्या, हॉलमध्ये तर देवघर चालत नाही. माझे स्पेशली यावरती व्हिडिओ आहेत, ज्यांना ठेवायचं ते ठेवू शकतात. दुष्परिणाम असे असतात की लोक, अगं बाई तुझ्याकडे हा देव आहे का, ही पूजा केलीस का, तुमच्याकडे असं का ठेवले? हे लोकांचे कशाला, आपलं देवघर म्हणजे तिजोरी आहे, अजिबात लोकांना दाखवू नका. आणि हे सोम तुमच्या घरातली सगळी अलाइनमेंट आहे ना, तुम्ही ऑफिसला प्लॅन पाठवून द्या. म्हणजे प्लॅन कन्सल्टन्सीसाठी नाव नोंदवा, आपण ते पक्क परफेक्ट बघून करूयात. याचबरोबर <clears throat> Bhagwat कोंडे, नमस्कार सर, मी घर बांधणार आहे, टॉयलेट व बाथरूम पश्चिममध्ये आहे. बाथरूमचे पाणी वायव्य कोनातून उत्तर पाईप टाकून नाली जोडू शकतो का? काही प्रॉब्लेम नाही, करू शकता. उत्तरेकडे नाली आली आहे, दरवाजा पण उत्तरेकडे मार्गदर्शन करावे. लक्षात घ्या, वाहत्या पाण्याला काही दोष नसतो. स्टेबल्ड वॉटर म्हणजे थांबलेले जे वॉटर आहे त्याचा हा दोष असू शकतो, त्यामुळे याला काही तुम्हाला प्रश्न नाही. आणि निगेटिव्हिटी रिमूव्ह करण्यासाठी तुम्हाला एक छान गोष्ट मी सांगतो की ही तुम्ही नक्कीच यूज करा. ज्या ठिकाणी निगेटिव्हिटी आहे तिथं हा यूज करा. डोअर प्रोटेक्शनसाठी आहे इव्हिल I pendant, हा खूप फायदेशीर ठरतो. आणि पुढे सारंग कांबळे, पुणे. नमस्कार सर, आपले साम टी व्हीपासून आम्ही सर्व व्हिडिओ पाहत आलेलो आहोत. छान असतात, खूप फायदेशीर असतात, त्याबद्दल आपले आभार. मला म्हणावा तसा प्रोग्राम प्रोग्रेस मिळत नाही, खूप मेहनत करून लाभ थोडा मिळतो. यशप्राप्तीसाठी काही उपाय सांगा. तर यशप्राप्तीच्या दृष्टीने तुम्ही दोन ब्रेसलेट तुम्हाला सजेस्ट करतो. हा रेड जास्पर हा खूप छान आहे. रेड जास्पर तुम्ही वापरा. मनी फायनान्शियल सक्सेस मिळण्याच्या दृष्टीने, आपला मंगळ भक्कम होण्याच्या दृष्टीने अतिशय चांगला आहे. आणि यानंतरनं तुमच्या घरामध्ये पायराईटचा हा डोम ठेवा. याचबरोबर हा जो पायराईटचा स्टोन आहे ना, तो ऑफिसमधनं मागवा, सिद्ध करून फक्त आपल्याजवळ ठेवा. माझ्या खिशात गेले पंचवीस वर्षापासून असे स्टोन्स आहेत, याचा फायदा भरपूर आहे. हनुमान चालिसा वाचा, एकदा कुंडलीचं मार्गदर्शन सुद्धा घ्या. पुढचा प्रश्न आलेला आहे नीता, नमस्कार सर, घरात पैसे टिकत नाही यासाठी उपाय सांगावे. घरात पैसा टिकत नाही म्हणजे नैऋत्य दिशा, दक्षिण दिशा, आग्नेय दिशेला कुठेतरी दोष आहे. नैऋत्य दिशेमध्ये निळा रंग आला असेल किंवा नैऋत्य दिशेमध्ये जर मोकळी दिशा मोकळी जागा पडली असेल तर ती वजनी करा. आणि धन वाढण्याच्या दृष्टीने मी तुम्हाला सांगतो, हे पायराईटचं जे स्पेशल ब्रेसलेट आहे ना, हे वापरा सांगा तुमच्या तुम्हाला तुमच्या घरातल्या महत्त्वाच्या व्यक्तींना. आणि हे लक्ष्मी पिरॅमिड आहे पायराईटचं, हे पूजेमध्ये ठेवू शकता किंवा आपल्या हॉलमध्ये ठेवता येईल. याची पोझिशन कसं ठेवायचं, कसं वापरायचं हे तुम्हाला ऑफिसमधनं सांगतील. सोनू सावंत, नमस्कार सर, आमच्याकडे असं म्हणतात की नवरात्रामध्ये घट बसवले की लहान मुलांना बाहेर नेऊ नये, म्हणजे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी गावातून नेऊ नये, असं काही नाही, असं काही नियम नाही आहे. ट्रॅव्हलिंग तुम्ही कुठे करू शकता, लोक परदेशातून नवरात्रासाठी येतात. रत्ना आहेर नाशिक, नमस्कार सर, आमचा मुख्य दरवाजा ईशान्य कोपऱ्यावर आहे, त्यामुळे काही वास्तुदोष निर्माण होतो का? हो, ईशान्यमधला दरवाजा जरा त्रासदायक आहे, कारण वास्तुपुरुषाच्या मस्तक स्थानावरनं येतो. डोर प्रोटेक्शनसाठी काय काय गोष्टी आहेत ते नक्कीच सांगेल. ईशान्येला पाणी ठेवा, उंबरा लावून टाका, ईशान्येमधलं वजन काढा आणि त्या दरवाजावरती हे डोअर हँगिंग ऑफिसमधनं मागवा आणि आत किंवा बाहेर कुठे लावायचं ते ऑफिसमधनं तुम्हाला कळवतील. पुढचा प्रश्न आहे, नमस्कार गुरुजी, रणजित नाव आहेत. नमस्कार गुरुजी, माझा एक भाऊ खूप स्ट्रेसमध्ये असतो, त्याला मनशांतीसाठी काही उपाय सांगा. ग्रीन टोन आणि ब्लू टोनचं हे ब्रेसलेट वापरा. हे ग्रीन ॲव्हेंच्युरियन आहे आणि हे जे ब्रेसलेट आहे ते खूप बेस्ट आहे, तर याचा फायदा त्यांना भरपूर होऊ शकतो. आणि मेन महत्त्वाची गोष्ट, एकमुखी रुद्राक्ष हे गळ्यात त्यांना धारण करणं गरजेचं आहे, अतिशय फायदेशीर मनशांतीच्या दृष्टीने. पुढचा प्रश्न येतो विजय गाडेकर वाशिम, नमस्कार सर, माझी रास वृषभ आहे, मला पैसा टिकवण्याच्या दृष्टीने चांगले ब्रेसलेट सांगावे. पैसा टिकण्याच्या दृष्टीने कॉम्बिनेशन दोन मी तुम्हाला सांगतो, एक सुलेमानी हकीक आणि हे ट्रिपल मनी ब्रेसलेट अतिशय बेस्ट. बघा, हे असं आहे, दुसरं आहे हे ब्लॅक, ह्याचा फायदा तुम्हाला भरपूर होईल. ऑफिसनं मागवा. आणि पुन्हा मी हे सांगतो, हे अतिशय बेस्ट आहे, ऑफिसमधनं मागवा. हे धनवृद्धी, पैसे वाढणे, टिकवण्यासाठी हा मनी बॉक्स आहे, पण याचे सात प्रकारे वापर आहेत, ऑफिसमधनं तुम्ही माहिती घ्या. पुढे पुढचा प्रश्न आहे अरुणा चौगुले, नमस्कार सर, यंदा नवरात्र उत्सव उपवास कधी करावे? आत्ता तर व्हिडिओ आलेला आहे, याच्या आधीच तुम्ही बघा, हा सगळा तुमच्या प्रश्नावरच व्हिडिओ पूर्ण केलेला आहे की नवरात्र उत्सव उपवास कधी करायचे आहेत, कधी कधी सोडावे. तर आता पुढचा प्रश्न आलेला आहे अनंत चौधरी यांच्याकडून. नमस्कार सर, आम्हाला आता श्रीयंत्र घ्यायचं आहे, श्रीयंत्र स्थापना नवरात्रात करायची, दसऱ्याला करायची का दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला करायची? आणि आधी आम्ही जे श्रीयंत्र घेतलेलं आहे तुमच्याकडून त्याचे खूप छान रिझल्ट आहेत, आता आमच्या सासरी आणि आमच्या भावाकडे आम्हाला द्यायचे आहे, तर ते आम्ही गिफ्ट देऊ शकतो का?
खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझ्या मते एक पाच ते सहा वर्षापूर्वी श्रीयंत्र घेतलेलं आहे. वास्तू तथास्तूचे खूप जेन्युन श्रीयंत्र आहेत, खूप टेस्टेड, विचारपूर्वक आम्ही तुमच्याकडे सेल करतो, म्हणजे ते विकायला ठेवतो. तर ऑफिसमधनं घ्या. खूप छान अष्टलक्ष्मीचे श्रीयंत्र आहेत. हे श्रीयंत्र तुम्ही कोणालाही गिफ्ट देऊ शकता, नातेवाईकांना, मित्रमंडळींना, काही हरकत नाही. कारण लक्षात घ्या, आपण काय करतोय, आपण त्यांच्या घरामध्ये सुखशांती समृद्धी लाभावी यासाठी अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद, ब्लेसिंग्स आपण त्यांना देतोय. त्यामुळे माहेरी द्या, सॉरी तुम्ही सासरी देणार आहात, तुमच्या भावाकडे देणार आहात, तर नक्कीच तुमचंही त्यामध्ये कल्याण आहे. तर जे जे काही तुम्हाला प्रॉडक्ट पाहिजे ते तुम्ही लक्षात ठेवा. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, नव्वद एकवीस नऊशे सहाशे. स्पेशल आता श्रीयंत्र आलेत, ऑफर सुरू आहेत, गजलक्ष्मी आहे, सर्व प्रकारचे प्रॉडक्ट्स ऑफिसमधनं ऑर्डर करा. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.